नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ASK academy मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण भारतीय राज्यघटनेतील अनुसूचीबाबतची माहिती ब बघितली होती. आता आज आपण या भागामध्ये भारतीय संविधानात एकूण भाग किती आहेत, पूर्वी किती होते आणि प्रत्येक भागात कोणत्या कोणत्या कलमामध्ये कशाची माहिती आहे याबाबतची माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, भारतीय संविधान ज्यावेळी अस्तित्वात आले त्यावेळी पूर्वी पंचवी त्यावेळी पूर्वी बावीस भाग होते आणि सध्या पंचवीस भाग आहेत. तर आपण भाग आणि त्याबाबतचे कलम याबाबतची सविस्तर मा माहिती पाहूयात. तर मग सुरुवात करूयात मित्रांनो. भाग एक भाग एक मित्रा मध्ये मित्रांनो कलम एक ते चार दिलेले आहे आणि ते संघराज्य व त्याचे राज्यक्षेत्र याबाबतची माहिती सांगते. कलम भाग दोन कलम पाच ते अकरा हे नागरिकत्वाबाबतची माहिती सांगते. नागरिकत्व म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारे प्रकारे आपण भारत भारत देशाचे नागरिकत्व प्राप्त करू शकतो याबाबतची माहिती हे भाग दोन मध्ये सांगितली जाते. भाग तीन कलम बारा ते कलम पस्तीस मूलभूत अधिकार. भारतीय संविधानातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपण घटनेचा आत्मा देखील म्हणू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम बत्तीसला घटनेचा आत्मा असे म्हटलेले आहे. हे खूप महत्त्वाचं, नागरिकांच्या स्वातंत्र्याचा, धर्मस्वातंत्र्याचा, समतेचा, सर्व धर्म शिक्षणाचा, सगळे जे काही अधिकार आहेत ते सर्व अधिकार या भागामध्ये सांग सांगण्यात आलेले आहेत. भाग चार, आता भाग चारमध्ये कलम छत्तीस ते कलम एकावन्न पर्यंत मार्गदर्शक तत्वे सांगितलेली आहेत. आता मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय मित्रांनो, तेही अधिकारच आहेत, मूलभूत अधिकार काराच्या दर सारखेच आहेत, परंतु त्यांना सर्वोच्च न्यायालयाचे संरक्षण प्राप्त होत नाही. तर कलम बारा ते पस्तीस मूलभूत अधिकार यांना सर्वोच्च न्यायालयाचे संरक्षण प्राप्त होते, तसे मार्गदर्शक तत्वांना होत नाही. आता भाग चार ए भाग चार ए कलम एक्कावन्न ए कलम एक्कावन्न ए एवढेच आहे त्यामध्ये. कलम एक्कावन्न ए भाग चार ए मध्ये कलम एक्कावन्न ए आहे आणि ते मूलभूत कर्तव्यांविषयी माहिती सांगतं, मूलभूत कर्तव्य. ठीक आहे मित्रांनो.
चला, भाग पाच. भाग पाच हे संघराज्याच्या बाबतीत आहे आणि कलम आहे त्याचे बावन्न ते एकशे एक्कावन्न, बावन्न ते एकशे एक्कावन्न संघराज्याच्या बाबतीत सर्व काही माहिती आहे त्यामध्ये. भाग सहा कलम एका एकशे बावन्न कलम एकशे बावन्न ते दोनशे सदोतीस राज्य घटक राज्यांच्या बाबतीत माहिती. सर्व काही घटक राज्यांच्या बाबतीत जेवढ्या काही तरतुदी आहेत त्या भाग सहा मध्ये देण्यात आलेल्या आहेत. आता भाग सात, सातव्या घटना दुरुस्तीनुसार इन्क्लूड करण्यात सातव्या घटना दुरुस्तीनुसार भाग सात जो काही आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. भाग आठ कलम दोनशे एकोणचाळीस ते कलम दोनशे बेचाळीस केंद्रशासित प्रदेश या क्षेत्रांबाबतची माहिती भाग आठ मध्ये सांगण्यात आलेली आहे. भाग नऊ कलम दोनशे त्रेचाळीस ते कलम दोनशे त्रेचाळीस ओ हे जे आहे ते भाग पंचायती राज पंचायती राज विषयीची माहिती त्यामध्ये सांगण्यात आलेली आहे. आता पुढचा भाग मित्रांनो, भाग नऊ ए कलम दोनशे त्रेचाळीस पी ते कलम दोनशे त्रेचाळीस झेड जी पर्यंत नगरपालिकांबाबतची माहिती त्यामध्ये सांगण्यात आलेली आहे. आता भाग नऊ बी त्यामध्ये कलम दोनशे त्रेचाळीस झेड एच ते दो दोनशे त्रेचाळीस झेड टी बाबत सहकारी संस्था बाबतची माहिती यामध्ये सांगण्यात आलेली आहे. कलम भाग दहा कलम दोनशे त्रेचाळीस दोनशे चौवेचाळीस ते दोनशे चौवेचाळीस ए अनुसूचित जाती व जमाती यांचे प्रदेश किंवा क्षेत्र याबाबतची माहिती भाग दहा मध्ये सांगण्यात आलेली आहे. भाग अकरा मध्ये कलम दोनशे पंचेचाळीस ते दोनशे त्रेसष्ट केंद्र राज्य संबंध केंद्र राज्य संबंध याबाबतची माहिती कलम भाग अकरा मध्ये सांगण्यात आलेली आहे. भाग बारा मध्ये कलम दोनशे चौसष्ट ते तीनशे ए महसूल आणि वित्त महसूल आणि वित्त बाबतची माहिती सांगण्यात आलेली आहे. भाग तेरा मध्ये कलम तीनशे एक ते तीनशे सात व्यापार वाणिज्य आणि आंतरराज्य संबंध याबाबतची माहिती कलम तेरा मध्ये सांग भाग तेरा मध्ये सांगण्यात आलेली आहे. भाग चौदा मध्ये कलम तीनशे आठ ते तीनशे तेवीस लोकसेवा आणि लोकसेवा आयोग याबाबतची माहिती आपल्याला या भागात सांगण्यात आलेली आहे. चौदा ए कलम तीनशे तेवीस ए आणि कलम तीनशे तेवीस बी न्यायाधिकरण बाबतची माहिती चौदा ए मध्ये सांगण्यात आलेली आहे. भाग पंधरा मध्ये कलम तीनशे चोवीस ते कलम तीनशे एकोणतीस ए निवडणुकीबाबतची माहिती निवडणूक बाबतची माहिती भाग पंधरामध्ये सांगण्यात आलेली आहे. कलम सोळा सॉरी कल भाग सत भाग सोळा कलम तीनशे तीस कलम तीनशे तीस ते तीनशे बेचाळीस ए अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अँग्लो इंडियनसाठी ज्या काही विशेष सोयी करण्यात आलेल्या आहेत त्यांच्या आरक्षणाबाबत इत्यादी सोयी ज्या काही आहेत त्या ह्या भाग सोळामध्ये सांगण्यात आलेल्या आहेत. भाग मग भाग सतरामध्ये कलम तीनशे त्रेचाळीस ते तीनशे एक्कावन्न कार्यालयीन भाषा कार्यालयीन भाषा कोणत्या आहेत, कोणत्या भाषा चालतात, आपले कार्यालयीन कामकाज कोणत्या भाषेतून चालते याबाबतची माहिती भाग सतरामध्ये सांगण्यात आलेली आहे. भाग अठरा त्यामध्ये आणीबाणी विषयक माहिती, तर कलम आहेत मित्रांनो त्याचे तीनशे बावन्न पासून तीनशे साठ यामध्ये राष्ट्रीय आणीबाणी, घटक राज्याची आणीबाणी, आर्थिक आणीबाणी ही केव्हा लागू होते त्याबाबतच्या सर्व काही तरतुदी त्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. भाग एकोणावीसमध्ये कलम तीनशे एकसष्ट ते तीनशे सदुसष्ट मिश्र कलम आहेत सगळे, त्यामध्ये सर्व काही मिश्र मिश्र तरतुदी ज्या आहेत त्या सांगण्यात आलेल्या आहेत, सर्व विषय त्यामध्ये आहेत. भाग वीस कलम तीनशे अडुसष्ट संविधान दुरुस्तीबाबत. संविधान दुरुस्ती म्हणजेच घटना दुरुस्ती. आपण जी काही पार कलमातील भारतीय संविधानातील जी कलमे हवेत, जी कवे कलमे नव्याने इन्क्लूड करायची आहेत, जी कलमे रद्द करायची आहेत, ते सर्व घटना दुरुस्ती करण्याबाबतचे अधिकार हे कलम तीनशे अडुसष्टमध्ये भाग वीसमध्ये देण्यात आलेले आहेत. आता भाग एकवीस एकवीसमध्ये काय आहे मित्रांनो, तर कलम तीनशे एकोणसत्तर ते तीनशे ब्याण्णव अस्थायी, संक्रमणी आणि विशेष उपबंध याबाबतची माहिती सांगण्यात आलेली आहे. आणि आता शेवटचा आहे मित्रांनो कलम बावीस कलम बावीस कलम भाग बावीस कलम तीनशे त्र्याण्णव ते तीनशे पंच्याण्णव संक्षिप्त रूप, प्रारंभ, निरसन हे सगळं यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो आपण याबाबतचा फ्लो चार्ट बघूया. फ्लो चार्ट म्हणजे काय, कोणत्या घटना दुरुस्तीनुसार कोण कोणता भाग इन्क्लूड करण्यात आला आणि कोणता भाग रद्द करण्यात आला याबाबतची माहिती आपण जरा बघू. तर भाग बावीस भाग बावीस तर त्याच्यामध्ये कसं आहे, मित्रांनो, आता हे झाले एकूण पूर्वी होते ते बावीस भाग. तर मग इथून पुढे हे पंचवीस भाग कसे वाढले तर त्याबाबतची आपण माहिती बघूया. बावीस भाग, तर बावीस भाग हे सातव्या घटना दुरुस्ती सातवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे छप्पन मध्ये दोन भाग रद्द करण्यात आले, सातवा आणि नववा. मग किती राहिले मित्रांनो? वीस. आता वीस राहिले. त्याच्यानंतर आली बेचाळीसावी घटना दुरुस्ती. बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर नुसार दोन भाग घेतले. कोणते भाग घेतले? भाग चार ए आणि भाग चौदा ए घेतले. मग ते झाले पुन्हा बावीस, बरोबर. मग पुन्हा आली त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव, त्यानुसार पुन्हा एक भाग घेतला, एक भाग घेतला तो म्हणजे भाग नऊ पंचायत राज संबंधातील. मग भाग झाले तेवीस. त्यात त्यानंतर आली चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती दो एकोणावीसशे ब्याण्णव, त्यानुसार परत एक भाग घेतला, भाग नऊ ए नगरपालिका संबंधातील. मग भाग झाले सगळे चोवीस. त्यानंतर पुन्हा सत्त्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार अकरा नुसार पुन्हा एक भाग घेतला, तो होता भाग नऊ बी सहकारी संस्था. असे झाले एकूण पंचवीस भाग. तर या पंचवीस भाग भागातील विवरण हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल मित्रांनो. आणि याबाबत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये वैश भारतीय संविधानाचे स्रोत म्हणजेच भारताच्या संविधानामध्ये कुठल्या देशाकडून आपण कोणत्या कोणत्या तरतुदी आपल्या संविधानात इन्क्लूड केल्यात याबाबतची माहिती ही सविस्तरप्रमाणे बघणार आहोत. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय मित्रांनो. धन्यवाद.